नमस्कार. 12 मेची वैशाख पौर्णिमेची शक्तिशाली रात्र. मनासारखं यश मिळवण्यासाठी हे उपाय एकदा नक्की करा, म्हणजे पैशाची कमतरता कधीही भासणार नाही. तर यंदा 12 मे रोजी जी वैशाख पौर्णिमा येत आहे, या दिवशी मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला करावयाचे उपाय सांगणार आहे. हे उपाय केल्याने आपल्या जीवनात समृद्धता प्राप्त होते, सकारात्मकता येते. तसेच अतिशय सोपे आणि साधे भगवान विष्णू लक्ष्मीची पूजा कशी करावयाची आहे, कोणते दान करावयाचे आहे, कोणत्या मंत्राचा जप करावयाचा आहे, याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. hindu पंचांगानुसार वैशाख पौर्णिमा ही एक अतिशय पवित्र आणि शक्तिशाली रात्र मानली जाते. या दिवशी केलेले उपाय आणि साधना विशेष फलदायी मानले जातात. तर या दिवशी आपण करावयाचे उपाय आता जाणून घेणार आहोत. यश मिळवण्यासाठी काही प्रभावी ज्योतिषी उपाय सांगितले गेले आहेत. त्याप्रमाणे श्री विष्णू पूजन व मंत्र जप, विष्णू सहस्रनाम किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप कमीत कमी 108 वेळा करा. तुळशीपत्र अर्पण करून श्री विष्णूंची पौर्णिमे दिवशी पूजा करा. यानंतर दुसरा उपाय म्हणजे श्री लक्ष्मीपूजन. संध्याकाळी गायच्या तुपाचा दिवा लावून ईशान्य कोपऱ्यात लक्ष्मीची पूजा करा. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. हे मंत्र मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. ते मंत्र वाचून तुम्ही किमान 108 वेळा या मंत्राचा जप करावा. यानंतर दान किंवा पुण्य मिळवण्यासाठी गरजूंना अन्न, गूळ, गहू, तांदूळ, दूध याचे दान करावे. तसेच गाईला गूळ व हरभरा खाऊ घाला. हे आर्थिक उन्नतीसाठी अतिशय उपयुक्त ठरते. चंद्रपूजन. पौर्णिमेच्या रात्री चंद्राला दूध, पाणी आणि सफेद फुलांनी अर्घ्य द्या. ओम सोमाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. असे केल्याने सकारात्मकता वाढते. स्वप्न साधना किंवा संकल्प. रात्री झोपण्यापूर्वी शुद्ध मनाने यश मिळवण्यासाठी संकल्प करा. आपण जे ध्येय ठरवले आहे त्यावर ध्यान केंद्रित करून झोपा. स्नानाचे देखील विशेष महत्त्व या दिवशी मानले जाते. या दिवशी सूर्योदयापूर्वी गंगा किंवा एखाद्या पवित्र नदीत स्नान करणे अतिशय शुभ मानले जाते. शक्य नसेल तर घरात पाण्यात गंगाजल टाकून नक्की स्नान करा. रात्रीची साधना संकल्प सिद्धी. रात्र शांत असताना 10-15 मिनिटे ध्यान करा.
तुमची सर्व उद्दिष्टे याची कल्पना करा की ती पूर्ण झालेली आहेत. मनात शांततेने पुढील जप करा. सर्वत्र यशो मे भवतु, म्हणजे आपल्या प्रत्येक कृतीला यश लाभो असा मनातल्या मनात किमान 11 वेळा जप करावायचा आहे. तर असे उपाय या पौर्णिमेला तुम्ही नक्की करून पहा. अतिशय साधे सोपे असे उपाय आहे. घरातील कोणतीही व्यक्ती ही उपाय सहज करू शकते. तर या उपायाने तुम्हाला तुमच्या मनातली इच्छा नक्की पूर्ण करता येईल. त्यामध्ये यश मिळवण्यासाठी आपल्याला आपल्या विष्णूंचे, लक्ष्मीचे आशीर्वाद प्राप्त होतील. तर पौर्णिमे दिवशी हा उपाय करून आपली जीवनातील जी काही इच्छा आहे ती नक्की पूर्ण करून घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.